आज बघा अजून डबल आलेलो आहे राम मंदिरामध्ये. तेव्हा पण आलं होतं, पण तेव्हा कसं एवढं काही दाखवता आलं नव्हतं. संक्रांती दिवशी आलेले होते आणि तेव्हा काही मी एकटीच आले होते माझ्या फ्रेंडसोबत. आता बघा आहो मुलं पण आलेली आहेत, खेळत बसलेले आहेत. बघा हे आहे असे मंदिर, खूप सुंदर असं वाटतं. इथं आल्यावर खूप प्रसन्न वाटतं, असं मस्त आहे बघा. खूप छान मंदिर आहे आणि आमच्या तिथून जवळच आहे, एवढं पण काही अंतर नाही आहे यायला, असा खूप जास्त वेळ पण नाही लागत आहे. आहोन मुले, आहोंना पण खूप मंदिर आवडलेलं आहे. मी त्यांना बोलले होते पण त्यांनी काय आतून इतकं आतमध्ये काय आलेले नव्हते. श्वासने बघा किती डोक्याचं खाली ओढलेलं आहे, त्याला थंडी वाजत आहे. शिव थंडी वाजते वाजते? हा डान्स करून दाव ना तू एक. हा डान्स कर बर, हा कर डान्स. तो का त्याला काय डान्स येत नाही, त्याला तेवढंच येतं. हां हा का देवांश बघा. शिव डान्स कर ना, डान्स कर. वरती हात घेऊन तू कसा डान्स करतो? हा लकडी की काठी बघा, लकडी की काठी त्याचा फेवरेट डान्स आहे, खूप त्याला सॉन्ग आवडतं ते. शिव कर ना. बघा कसा बसलेला आहे. उठ उठ उठ, डान्स कर. बघा देवांश कसा आहे. अरे तुम्हाला डान्स येत नाही. नाही नाही येतच नाही त्यांना डान्स. बघा पाठीमागं पण असेच आहे, समोरून पण तुम्हाला जाताना दाखवते, समोरून पण खूप छान आहे. आता इथे आम्ही एक रील्स बनवण्यासाठी आलो होतो आणि येताना काय स्टँड आणायचं लक्षातच नाही राहिलं, त्यामुळे एकच रील्स बनवली फक्त. बघा संक्रांती दिवशी रांगोळी काढलेली अजून आहे. कंटाळलेलाच आहे, खालीच बसलेला आहे, त्याला खूप कंटाळा आलाय. देवांश खूप कंटाळा आला तुला? आला? हा मग चल उठ, चल आता घरी जायचं.
चला
शिव चल,
शिव चला घरी जायचं.
बघा लोका मंदिराच्या पाठीमागून असं आहे. कसा देवांश चाललेला आहे बघा,
किती छान असं केलं बघा, खूप खूप छान, खूप असं मस्त बनवलेलं आहे.
बघा आज अहो पहिल्यांदा बोलतायत.
बघा, हे समोरून असं आहे. बघा, तुळस आहे इथे. खूप छान असं एका इथून बाहेर जाण्यासाठी आहे. आहो आणि मुलं मला ठेवून गेलेले आहेत बघा, मला थांबली पण नाही येत. ते का देवांशी म्हणत आहे गाडी गाडी. चला तर आता आम्ही जातो. देवांश, बाय कर, बाय कर. आता आपण चाललेलो आहे. बाय.